बघा, घड्याळाचा काल आपण एक प्रकार पाहिला, तो म्हणजे कोन काढणे, मिनिट काटा व तास काटा यातील कोन काढणे. आज आपण दोन प्रकार पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार आहे तो म्हणजे आरशातील प्रतिमा काढा. किंवा अजून एक प्रश्न येत असतो की एका रेल्वे स्थानकावरील घड्याळामध्ये किंवा जिथं 24 तासाचं घड्याळ असते तिथं आपण टोल पडत असतात. तर अशा पद्धतीचे दोन जी प्रकार आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, सगळ्यात पहिले आपण पहिला प्रकार पाहू, आरशातील प्रतिमा काढणे. आरशातील प्रतिमा काढणे. पहा, प्रश्न असा आलेला आहे. हा प्रश्न आहे की एका शाळेतील घड्याळामध्ये 10 वाजून 40 मिनिटे झाली असता, 10 वाजून 40 मिनिटे झाली असता आरशातील प्रतिमा कोणता वेळ दाखवेल? आरशातील प्रतिमा कोणता वेळ दाखवेल असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा 12 तासाच्या घड्याळीचा अभ्यास करत असतो तेव्हा आपण दिलेला वेळ 11:60 मधून वजा करायचा असतो. 11:60 मधून वजा करायचा असतो. म्हणजे याचा अर्थ असा की आता हा 10:40चा जो वेळ आहे, जर तुम्हाला आरशातील प्रतिमा काढायची असेल तर ती किती मधून वजा करायची? 11:60 मधून. म्हणजे पहा, हे इथं 10:40 लिहिले आपण. मग सांगा, 60 मधून 40 गेले किती राहिले? 20. 60 मधून 40 गेले किती राहिले? 20. मग 11 मधून 10 गेले किती राहिला? 1. म्हणजे याचं उत्तर आलं आरशातील प्रतिमा किती आली? 1 वाजून 20 मिनिटे. 1 वाजून 20 मिनिटे हे त्याचं काय झालं? उत्तर झालं. बरं, आपल्याला वजाबाकीच करावी असं अजिबात नाही, आपण बेरीज सुद्धा करू शकतो. बघा मॅडम, 10 मध्ये किती टाकले तर 11 होतात? 1. इथंच जागीच 10 मध्ये 1 टाकला तर 11 होते. आणि 40 मध्ये किती टाकले तर 60 होतात? 20. म्हणून डायरेक्ट इथंच उत्तर आलं. हे करायचं काम आहे का? नाही. म्हणजे तुम्ही बेरीज पण करू शकता. आलं का लक्षात? हा एकदम सगळ्यात बुद्धिमत्तेमधला आणि घड्याळ या प्रकरणातला सगळ्यात पांचट टॉपिक आहे. आलं लक्षात? म्हणजे सगळ्यात साधा सिंपल आहे. आता बघा, परत आपण पाहू की पहा, जर घड्याळ 24 तासाचं असेल, किती तासाचं? 24 तासाचं असेल तर दिलेला वेळ 23:60 मधून वजा करायचा. का करायचा? 23:60 म्हणजे 24 वाजले, 11:60 म्हणजे 12 वाजले. लक्षात आलं? 11 वाजून 60 मिनिटं झाले म्हणजे किती वाजले? 12 वाजले, असा त्याचा अर्थ होत असतो. जेव्हा मिनिट दिलेले असतील तर तुम्हाला मिनिटातून मिनिट वजा करावे लागतील, जेव्हा सेकंद दिलेले असतील तर तुम्हाला सेकंदातून सेकंद वजा करावे लागत असतात. ठीक आहे. आता बघा, 23:60 मधून वजा करा. प्रश्न आला, प्रश्न काय आला? एका शाळेतील घड्याळात 16 वाजून 20 मिनिटे झाली असतील तर आरशातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? तर आरशातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? मग काय करायचं आपल्याला? इथं लिहायचे 23:60. काय लिहायचे? 23:60. ठीक आहे. आणि खाली लिहायचं 16 वाजून 20 मिनिटे. 60तून 20 गेले किती? 40. 60तून 20 गेले किती? 40. पहा, आता तीनातून 6 जातात का? नाही. मग इथे 1 घेतला. 13तून 6 गेले किती? 7. म्हणजे उत्तर आलं 7:40. आता मी शॉर्टकट काय सांगितलं, आता इथल्या इथे उत्तर काढायचं. 5 16 आणि किती 23, 16 आणि 4 20 आणि 20 आणि 3 23, म्हणजे 16 आणि 7 23, म्हणजे इथं 7 आलं. 20 आणि किती 60, 40 60, 20 मध्ये किती टाकले तर 40. उत्तर इथंच आलं. ही बेरीज वजाबाकी करायचं काम आहे का? अजिबात नाही. हा झाला तुम्हाला आरशातील प्रतिमा काढण्याचा प्रकार. आता पहा दुसरा एक प्रश्न येत असतो, तो कोणता आहे तो बघा. आता हा प्रश्न काय आहे बघा. हा प्रश्न आला की प्रकार क्रमांक आपला 3 बघा. टोल पाडणे. पहा एका घड्याळात दर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे टोल पडतात व दर अर्ध्या तासाला एक टोल पडतो. तर सकाळी पहा एका घड्याळात दर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे टोल पडतात व दर अर्ध्या तासाला एक टोल पडतो. तर सकाळी 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत किती टोल पडतील? आपण जर रेल्वे स्टेशनवर गेला तर 1 वाजला तर टोल कसा पडतो? टन कन एकदा पडतो. 2 वाजले तर टन टन, 3 वाजले तर टन टन टन, है ना. आणि साडे साडे वाजले म्हणजे अर्धा तास झाला की किती पडतो? 1 पडत असतो. तुम्हाला 12:30 वाजले हे 24 तासाच्या घड्याळात रेल्वे स्थानकावर जर गेला तर 12:30 वाजल्यानंतर एक टोल पडतो. लक्षात आलं का? 1 वाजल्यावर 1 पडतो, 1:30 वाजल्यावर 1 पडतो, 2 वाजल्यावर 2 पडतात, टन टन, है की नाही? 2:30 वाजल्यावर 1, 3 वाजल्यावर 3 पडतात, 3:30 वाजले तर 1 पडतो, 4 वाजले तर 4 पडतात, 4:30 वाजले तर 1 पडतो, 5 वाजले तर 5 पडतात, 5:30 वाजले तर 1 पडतो आणि 6 वाजले तर 6 पडतात. असं असतं. लक्षात आलं का? 16 वाजले तर 16 पडतील. आलं लक्षात तुमच्या? मग आता बघा लक्षात द्या, तर याच्यामध्ये आपण पाहू 10 वाजल्यापासून किती वाजेपर्यंत? 2. पहा म्हणजे 10 वाजता किती पडतील? 10, है का नाही? ही काय आहे? वेळ. आणि ही काय आहे पडणारी? टोल. 10 वाजता 10, 11 वाजता 11, 12 वाजता 12, 1 वाजता 1 आणि 2 वाजता 2. बेरीज करा. पहा आता याची बेरीज करा. 10 आणि 10 20 आणि 10 30, बरोबर आहे? 30 30 31 32 34 36, म्हणजे किती झाले टोल? 36. आता हे झाले तासाला पडणारे. आता घड्याळ 10ला लावलं, मग कितीला पडेल एक टोल? 10:30ला पडेल किती? 1. परत 11:30ला 1, परत 12:30ला 1, परत 1:30ला एक. म्हणजे दोन नंतर पडेल का आता? नाही. म्हणजे हे 1, 2, 3, 4 ही टोल किती झाली? 4. म्हणजे याचा अर्थ लक्षात द्या, म्हणजे हे 36 अधिक 4 बरोबर 40. म्हणजे एकूण टोल किती पडतील? 40. कोणत्या वेळेत? 10 ते 2. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला हा प्रकार कळाला का? जर तुम्हाला असं विचारलं, एका रेल्वे स्थानकावर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे टोल पडतात व मिनिटाला मिनिटाच्या संख्ये म्हणजे मिनिट सॉरी तासाला तासाच्या संख्येप्रमाणे टोल पडतात व दर अर्ध्या तासाला एक टोल पडतो, तेव्हा सगळ्यात पहिले तासाचे टोल काढायचे आणि दर अर्ध्या तासाचा एक टोल काढायचा. दोघांचं काय करायची? बेरीज करायची, म्हणजेच तुम्हाला एकूण टोल मिळत असतात. लक्षात आलं? आता तुम्हाला समजा प्रश्न दिला की, प्रश्न लिहित नाही, प्रश्न असा दिला की एका रेल्वे स्थानकावरील घड्याळामध्ये 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत, किती वाजेपर्यंत? 5 वाजेपर्यंत किती किती टोल पडतील? किती टोल पडतील? प्रश्न काय झाला? एका रेल्वे स्थानकावरील घड्याळामध्ये 2 वाजल्यापासून, किती वाजल्यापासून? 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत किती टोल पडतील, हे उत्तर तुम्ही काढायचं आणि मला पण सांगायचं.